जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट तीन परीक्षा झालेली आहे. टेट तीन परीक्षेमध्ये जे काही निकालाबाबत बघा, प्रत्येक उमेदवाराचा जो निकाल आहे तर तो आपला स्वतःला वैयक्तिक सध्या स्कोर जो असेल तर तो माहिती आहे. आता बरेचशा उमेदवारांकडनं ज्या कमेंट आहे त्या कमेंटमध्ये एकच प्रश्न विचारला जातो की जे काही टेट परीक्षा तीन नंबरची सध्या झालेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सध्या होणार आहे. आता ह्या दोन हजार पंचवीसच्या शिक्षक भरतीमध्ये जो काही तुम्हाला मिळालेला टेट स्कोर आहे तर तो नेमका सेफ असणार आहे किंवा नाही, नेमका जो काही कट ऑफ असेल तर तो कट ऑफ नेमका या ठिकाणी कितीपर्यंत लागू शकतो, जे काही तुमचं स्वतःचा प्रवर्ग असेल तर त्या प्रवर्गानुसार तुमची जे काही मेरिट असेल किंवा सेफ स्कोर असेल तर तो नेमका किती असणार आहे, ह्या संदर्भात विचारणा ह्या ठिकाणी होत असल्यामुळे आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही कट ऑफ असेल तर तो कट ऑफ नेमका कितीपर्यंत ह्या ठिकाणी बघा येऊ शकतो. तसाच जो काही सेफ स्कोर आहे, सेफ स्कोर संदर्भात बरेचसे उमेदवार विचारणा करताय की नेमका आम्हाला मिळालेले जे काही मार्क आहे तर त्या मार्क नेमके ह्या ठिकाणी सेफ आहे किंवा नाही. तर प्रत्येक कॅटेगरीचा बघा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी प्रत्येक कॅटेगरीचा जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ नेमका कितीपर्यंत येऊ शकतो, तर त्यानुसार ह्या ठिकाणी संपूर्ण जे काही पी डी एफ फाईल आहे एनालिसिस त्या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि त्या अनुषंगाने हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ सध्या बनवण्यात आला आहे. तर याच्यामध्ये ह्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळे जे काही स्लाईड आहे त्या देखील तुम्हाला दाखवतो. नेमकं शिक्षक भरतीचे जे काही पॅरामीटर्स आहे तर ते देखील कशा पद्धतीने ह्या ठिकाणी बघा त्या ठिकाणी रन होणार आहे निवडी संदर्भात आणि तुमची जी काही संधी आहे तर ती संधी जास्तीत जास्त कशी त्या ठिकाणी निर्माण होणार आहे त्या अनुषंगाने देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. तसेच जे काही कमीत कमी गुणवाले उमेदवार आहे तर त्यांना देखील संधी सध्या अवेलेबल होणार आहे, तर ती कशी त्या अनुषंगाने देखील ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर चला तर मग सुरुवात करूया. संपूर्ण जी काही माहिती आहे मित्रांनो, तर ह्या ठिकाणी जे काही कट ऑफ किंवा सेफ स्कोर असेल तर तो एक प्रकारे जो सध्या बघा टेट स्कोर ह्या ठिकाणी मेरिट जी असेल तर ती मेरिट आपण कशावरनं सांगत आहे की जे काही मार्क सध्या बघा मिळालेले आहे उमेदवारांना तर ते मार्क आणि जे काही दोन हजार बावीसमध्ये परीक्षा झाली तर त्या परीक्षेमध्ये नेमका कॅटेगरी संदर्भात किती त्या ठिकाणी कट ऑफ वगैरे आला होता तर त्याचा एक अंदाजित आपण केला आहे. ज्या पद्धतीने दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये जी काही वेकेन्सी आली होती तर त्या वेकेन्सीच्या आधार घेऊन सध्या आताची जी जवळपास पंधरा हजारची जी काही वेकेन्सी आहे तर त्याचा एक आपण ह्या ठिकाणी अंदाजित जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ इथं ॲनालिसिस करणार आहोत. आता ह्याच्यामध्ये जी वेकेन्सी आहे तर वेकेन्सी ह्या ठिकाणी जास्तीत जास्त यावी त्यासाठी देखील जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न सध्या बघा आपल्याला करावा पडेल. आणि ह्याच्यामध्ये जे काही नवीन संच मान्यता धोरण आहे ते जर रद्द झालं तर पंधरा हजारपेक्षा जास्त म्हणजे जवळपास आपल्याला पंचवीस ते तीस हजार जी काही पदभरती आहे तर ती पदभरती इथं होऊ शकते. तरी देखील बघा जो काही एक अंदाजित जी काही विदाऊट इंटरव्ह्यूची वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सीच्या अनुषंगाने मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आली होती त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी दहा ते पंधरा हजार वेकेन्सीच्या अनुषंगाने हा पुढील जो काही cut off असणार आहे तर तो कट ऑफची माहिती इथं मिळणार आहे. तर त्याआधी बघा जे काही उमेदवार सध्या बघा गुणानुसार विद्यार्थ्यांची जी संख्या आहे तर ती संख्याचं इथं एक प्रकारे ॲनालिसिस करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये जे काही टॉपचे उमेदवार असेल म्हणजे आपल्याला माहिती आहे की टॉपचा उमेदवार एकशे नव्वद मार्काचा त्या ठिकाणी एक उमेदवार आपल्याला पाहायला मिळतोय. तर ह्या वर्षी जो काही मार्क आहे तर ते मार्क देखील बघा सर्वात जास्त इथं बघा मिळालेल्या उमेदवारांना पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यामध्ये आता जर विचार केला आपण तर ह्या जो काही टेबल देण्यात आला आहे तर ह्या टेबलमध्ये जे मार्क आहे त्यानंतर बघा जी विद्यार्थी संख्या आणि एकत्रित जे विद्यार्थी आहे तर त्यांचं इथं ॲनालिसिस देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये एकशे ऐंशीच्या अबाव जर बघितले तर बघा एकूण बारा विद्यार्थी म्हणजे बारा उमेदवार सध्या पाहायला मिळत आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण दहा दहा मार्काचा जर विचार केला तर ह्या इथं जर बघितलं एकशे सत्तरच्या वरती म्हणजे एकशे सत्तर ते एकशे एकोणऐंशीपर्यंत एकशे सहा उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्या ठिकाणी एकशे सहाचे जर इथं बघितले आपण तर टोटल बघा इथे एकशे सत्तरच्या वरती किती उमेदवार आहे तर एकशे अठरा उमेदवार आहे. त्यानंतर पुढचं जर विचार केला पुढचे दहा मार्क म्हणजे या ठिकाणी एकशे साठ ते एकशे एकोणसत्तर, बरोबर, एकशे साठ ते एकशे एकोणसत्तर दरम्यान किती उमेदवार आहे तर चारशे एक्केचाळीस एवढे उमेदवार इथं सध्या पाहायला मिळतात. आता एकशे साठच्या वरती जेवढे काही उमेदवार आहे तर ते टोटल किती आहे पाचशे एकोणसाठ, बरोबर. तर आता हे जे काही टॉपचे जे उमेदवार आहे तर ते सध्या आपल्याला इथं त्यांची संख्या इथं कळते आहे. आता पुढे जर बघितलं आपण दीडशे ते ह्या ठिकाणी एकशे एकोणसाठ तर दीडशे ते एकशे एकोणसाठ ह्या रँकमधले जे उमेदवार आहे तर ते जवळपास अकराशे उमेदवार इथं पाहायला मिळतात. आता दीडशेच्या वरती जर आपण इथे उमेदवार बघितले म्हणजे ह्या ठिकाणी संपूर्ण दीडशेच्या वरती जे उमेदवार आहे टोटल इथं बघू शकता दीडशेच्या वर जेवढे पण एकशे नव्वदपर्यंत उमेदवार आहे तर ते किती आहे टोटल तर सोळाशे बहात्तर एवढे उमेदवार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी सोळाशे बहात्तर एवढे जे उमेदवार आहे तर हे वन फिफ्टीच्या वरती उमेदवार आहे. आता ह्याच्यामध्ये जे पण टॉपचे उमेदवार आहे म्हणजे दीडशेपेक्षा जास्त मार्क मिळालेले उमेदवार जे आहे तर हे बघा नवीन त्या ठिकाणी परीक्षा दिलेले उमेदवार ह्या ठिकाणी सर्वात जास्त पाहायला मिळतात. म्हणजे ज्यांचं आताच डी एड आहे, डी एड कंप्लीट झाले, ज्यांचं आताच बघा बी एड देखील कंप्लीट झाले, म्हणजे जे फ्रेशमधले उमेदवार आहे ज्यांनी दोन हजार बावीसची परीक्षा सध्या बघा या ठिकाणी दिली नव्हती तर ते उमेदवार ह्या ठिकाणी सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता याच्यामध्ये जर आपण खाली जर ह्या ठिकाणी मेरिटचा अनुषंगाने जर विचार केला तर इथं बघा एकशे चाळीस ते एकशे एकोणपन्नास दरम्यान एकोणतीसशे जवळपास उमेदवार आहे आणि टोटल जर बघितले आपण एकशे चाळीसच्या वरचे जे काही संपूर्ण उमेदवार आहे तर ते आहे ह्या इथं सांगितल्याप्रमाणे चार हजार सहाशे एवढे उमेदवार एकशे चाळीसच्या वरती उमेदवार सध्या पाहायला मिळतात. आता इथे वेकेन्सी जर सध्या बघा आपण कॅल्क्युलेशन करतोय तर ती आहे पंधरा हजार वेकेन्सीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी संपूर्ण ॲनालिसिस करणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आता पुढचं जर आपण इथं विचार केला, ज्या उमेदवारांना एकशे तीस ते एकशे ह्या ठिकाणी जवळपास एकोणचाळीस एवढे जे मार्क मिळालेले तर ते म्हणजे सहा हजार सहाशे एवढे उमेदवार आहे. आता इथे एकशे तीसच्या पुढे जर आपण विचार केला तर जवळपास अकरा हजार जे काही उमेदवार आहे तर ते अकरा हजार उमेदवार इथं आपल्याला एकशे तीसच्या वरती एकशे नव्वदपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळतात. परंतु हे जे अकरा हजार तीनशे वीस उमेदवार आहे तर हे बघा प्रत्येक कॅटेगरीचे असणार आहे, त्याच्यामध्ये त्यांचं माध्यम वेगवेगळं असणार आहे, त्यानंतर त्यांचं जे काही आरक्षण असेल ते आरक्षण वेगवेगळं असणार आहे, त्यांची पात्रता जी आहे तर ती पात्रता शैक्षणिक पात्रता काही उमेदवार फक्त डी एड असणार आहे, काही उमेदवार फक्त बघा बी एड असणार आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये देखील काही उमेदवार जो काही पात्रता परीक्षेचा पहिला पेपर पास असणार, काही उमेदवार फक्त दुसरा पेपर पास असणार, काही उमेदवार जे आहे तर ह्या दोघांपैकी देखील पास नसणार आहे, बरोबर. म्हणजे ह्याच्यामधले देखील अजून अकरा हजार जरी इथं उमेदवार दीडशे म्हणजे या ठिकाणी एकशे तीसच्या वरती जरी असले तरी ह्याच्यामध्ये निम्मेच्या वरती जे उमेदवार आहे तर ते उमेदवार कदाचित ह्या ठिकाणी जे काही पात्रता परीक्षा आहे पेपर एक असेल, बरोबर, सी टेट किंवा टी ई टी किंवा पेपर दोन असेल तर हे सध्या ह्या ठिकाणी पात्र नाही, बरोबर. तर ह्या ठिकाणी जी काही मेरिट असेल तर ती मेरिट नक्कीच बघा कशा पद्धतीने खाली येईल ते तुम्हाला पुढचे क्षणामध्ये बघा माहिती मिळेल. तर त्यानंतर इथं पुढचं जर आपण रँक जर बघितली तर ती आहे ह्या ठिकाणी एकशे वीस ते एकशे एकोणतीस. तर ह्या दरम्यान जवळपास तेरा हजार ह्या ठिकाणी उमेदवार आहे आणि चोवीस हजार जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार एकूण एकशे वीसच्या वरचे संपूर्ण एकशे नव्वदपर्यंत किती उमेदवार आहे तर ते चोवीस हजार उमेदवार आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण चोवीस हजारच्या चोवीस हजार जे काही उमेदवार आहे तर त्यांचं कॅटेगरी किंवा संपूर्ण जे काही प्रत्येकाचं बघा वेगवेगळं असणार आहे. आता एवढे जर उमेदवार इथं पकडले तर जवळपास आपण इथं शंभरच्या आसपास जे काही उमेदवार आहे तर त्यांचं देखील इथं माहिती घेतली, त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला एक अंदाज आला असेल की जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार नेमके किती येतात. आता ह्या मार्कनुसार पुढे जी काही माहिती आहे तर ती माहिती बघा, जी काही सध्या समांतर आरक्षणानुसार आणि जे मेन आरक्षण असतं म्हणजे उभं आरक्षण आणि आडवं आरक्षण ह्यानुसार बघा ह्या ठिकाणी जाहिरात येत असते. आता ह्याच्यामध्ये आरक्षण जर बघितलं आपण तर संपूर्ण ह्या ठिकाणी बारा प्रकारचे जे काही सध्या उभं आरक्षण आहे म्हणजे कॅटेगरी, त्याच्यामध्ये एस सी एस टी अनुसूचित जमाती, त्यानंतर विजा अ भज ब, त्यानंतर क असेल ड असेल इमाव, त्यानंतर विमा प्र ई डब्ल्यू एस आणि S C B C open अशा पद्धतीचं हे उभं आरक्षण असतं. हे बारा प्रकारचं इथं देण्यात आलं आहे. त्यानंतर आडवं जे आरक्षण आहे हॉरिझॉन्टल आरक्षण, त्याच्यामध्ये महिला संदर्भात आहे, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू आणि समांतर आरक्षणा व्यतिरिक्त हे जे काही आडवं आरक्षण असतं. मग ह्याच्यामध्ये परत जे काही पुढील आरक्षण आहे ते म्हणजे दिव्यांग बंधू संदर्भात आरक्षण असतं. त्याच्यामध्ये वेगवेगळे सध्या दिव्यांग असतात, अस्थिव्यंग असेल, कर्णबधीर असेल, अल्पदृष्टी असेल, बरोबर, I D असेल, एम डी असेल, हे जे काही आरक्षण आहे तर ते आरक्षण इथं असतं.
त्याचबरोबर जे काही पुढचं आरक्षण आहे ते म्हणजे अनाथांसंदर्भात आरक्षण असतं. तर हे जे आरक्षण असणारे उमेदवार आहे तर ह्यांना साठ ते सत्तर मार्क जरी राहिले तरी ते हे उमेदवार जे आहे तर हे उमेदवार सध्या बघा सिलेक्ट होतात. तर ह्या उमेदवारांचं जो काही सेफ स्कोर असेल तर तो सेफ स्कोर तुम्ही ह्या ठिकाणी साठ ते सत्तर ऐंशी मार्क जरी असेल तरी तो त्या उमेदवाराचं इथं बघा सिलेक्शन होत असतं. आता हे संपूर्ण जे काही पॅरामीटर्स आहे तर त्या पॅरामीटर्सनुसार बघा हे सर्वात महत्त्वाचं बघा शिक्षक भरतीचं जे काही सिलेक्शन आहे तर ते सिलेक्शन ह्या ठिकाणी जे काही प्रवर्ग असेल त्यानंतर हॉरिझॉन्टल जे काही आरक्षण असेल त्याच्यानुसार देखील मॅटर करत असतं. आता ह्याच्यामध्ये शिक्षक भरतीचे जे काही निवडी संदर्भात महत्त्वाचे बघा पॅरामीटर्स असतात, त्याच्यामध्ये बघा माध्यम असेल, ह्या माध्यमामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही माध्यम असतात मराठी माध्यम असेल, हिंदी माध्यम असेल, इंग्रजी माध्यम असेल, त्यानंतर जे काही प्रवर्ग असेल तर त्या प्रवर्गाची आपण माहिती बघितली. त्यानंतर ह्या ठिकाणी जो काही गट असतो गटामध्ये देखील चार प्रकार असतात, पहिली ते पाचवी असेल, सहा ते आठ असेल, बरोबर, त्यानंतर नऊ ते दहा असेल आणि अकरा ते बारा असेल. तर ह्या देखील सध्या बघा जो काही गट आहे तर तो गट देखील सध्या शिक्षक भरतीच्या निवडीमध्ये महत्त्वाचा रोल या ठिकाणी असतो. त्यानंतर आरक्षण बघितलं, त्यानंतर शैक्षणिक पात्रता, ह्याच्यामध्ये बघा जे काही बी एस सी बी एडचे उमेदवार असेल त्यांना गणित विज्ञान संदर्भात जी काही वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सीच्या अनुषंगाने त्यांची त्या ठिकाणी भरती होत असते. त्यानंतर विषयाचं जर आपण इथं बघितलं तर विषयामध्ये देखील भाषा विषय असेल, गणित विज्ञान आपण सांगितलं, त्यानंतर सामाजिक शास्त्र असेल, तर हे जे विषय असतात तर हे विषय इथं बघा येत असतात. आता ह्याच्यामध्ये प्रत्येक जे काही प्रवर्गानुसार त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेनुसार विषयानुसार जी काही cut off आहे तर तो cut off वेगवेगळा सध्या येत असतो. आता ह्याच्यामध्ये जर आपण पुढे बघितलं तर ह्याच्यामध्ये बघा जी काही पात्रता परीक्षा आहे तर ती पात्रता परीक्षा देखील इथं मॅटर करत असते. टी ई टी एक पेपर कोण पास आहे, टी ई टी दोन पेपर कोण पास आहे, बरोबर. कारण ह्या ठिकाणी जे काही टॉपचे उमेदवार असेल एकशे पन्नास एकशे चाळीस तर ह्याच्यामध्ये हे पेपर जो काही पास असणारे उमेदवार पहिला पेपर दुसरा पेपर ह्याच्यापैकी बघा कोणीही पेपर जर पास नसेल तर ते उमेदवार डायरेक्ट जो काही वरचा वर्ग असेल नऊ ते दहा किंवा अकरा बारा त्याच्यासाठी ते पात्र असतात. म्हणजे इथे जी मेरिट आहे तर ती मेरिट सध्या हे जे पात्र असलेले उमेदवारांची त्या ठिकाणी बघा कमीत कमी मार्कामध्ये देखील ते सिलेक्ट होऊ शकतात एक ते आठ या वर्गासाठी. तर हे देखील महत्त्वाचं इथं असणार आहे. आता ह्याच्यामध्ये निवडीचा प्रकार जर बघितला आपण cut off संदर्भात बघा सर्वात महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे निवड आणि संधी संदर्भात. आता ह्याच्यामध्ये प्रत्येकाची पात्रता वेगवेगळी असणार आहे, त्याच्यासाठी एक ते पाचला संधी, सहा ते आठला संधी, त्यानंतर नऊ ते दहाला संधी, अकरा ते बाराला ह्या ठिकाणी संधी असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे टॉपचे उमेदवार आहे म्हणजे एकशे पन्नास किंवा एकशे चाळीस प्लस जे उमेदवार असेल तर ते निवडी संदर्भात जे काही संधीचा प्राधान्य आपल्याला वरच्या वर्गासाठी इथं देतात. ज्यांची पात्रता या ठिकाणी अकरावी बारावी किंवा नववी दहावी संदर्भात असेल तर ते इथं देत असतात. म्हणजे हे जे उमेदवार असेल संपूर्ण उमेदवार तर ते वरच्या वर्गासाठी त्या ठिकाणी सिलेक्ट होऊन जातात. म्हणजे जे उमेदवार टी टी किंवा सीटेट जर क्वालिफाय नसेल तर असे उमेदवार संपूर्ण उमेदवार इथे नऊ ते दहा वर्गासाठी इथं पुढे त्या ठिकाणी सिलेक्ट होत असतात. म्हणजे इथे दीडशेच्या प्लस जर उमेदवार आपण बघितले तर हे सर्वेच्या सर्व उमेदवार कुठं जाणार, तर अकरा ते बारा, नऊ ते दहा हे वरच्या वर्गासाठी सिलेक्ट होणार. त्यानंतर उरलेले इथून जे काही खालचे उमेदवार असणार, बरोबर, म्हणजे दीडशे किंवा एकशे चाळीसच्या आसपासचे उमेदवार, तर हे उमेदवार कुठं जाणार प्रेफरन्सला, तर हे या ठिकाणी ज्यांची पात्रता एक ते पाचसाठी आहे तर इथं बघा त्यांची निवड होणार, ज्यांची पात्रता सहा ते आठसाठी आहे तर त्यांची इथं निवड होणार. मग ह्याच्यामध्ये देखील प्रत्येकाची वेगवेगळ्या बघा प्रवर्गानुसार, त्यानंतर समांतर आरक्षणानुसार जो काही निवड आहे तर ती निवड ह्या ठिकाणी होणार आहे. आता ह्याच्यामध्ये प्रत्येकाचं एक ते पाचसाठी जे काही प्रवर्गानुसार बघा त्या ठिकाणी निवड झाल्यामुळे त्यांची जी काही कट ऑफ असेल तर तो कट ऑफ एकदम खालीपर्यंत येऊ शकतो. आता संपूर्ण टॉपचे जे उमेदवार आहे तर ते मोठ्या वर्गासाठी म्हणजे नऊ ते दहा, अकरा ते बारासाठी इथं सिलेक्शन होऊन जाणार आणि उरलेल्या जवळपास या ठिकाणी दीडशे प्लसचे उमेदवार इथं आपल्याला पाहायला मिळणार आणि ह्याच्यापैकी खालचे म्हणजे एकशे चाळीसपासून खाली जर आपण विचार केला तर ते ह्या प्रकारामध्ये म्हणजे एक ते पाच ते सहा ते आठ या प्रकारामध्ये सध्या बघा ते सिलेक्शन झालेले पाहायला इथं मिळणार आहे. आता एकंदरीत संपूर्ण एवढे सगळे जे काही पॅरामीटर्स आहे तर ते शिक्षक भरतीचे इथे असल्यामुळे जो काही निवडीचे चान्सेस आहे तर ते सध्या इथं वाढत असतात. आता ह्याच्यामध्ये जो काही कट ऑफ असेल किंवा सेफ स्कोअर असेल तर तो नेमका किती येऊ शकतो, तर आपण मागे जे काही पंधरा हजारच्या अनुषंगाने या ठिकाणी संपूर्ण ॲनालिसिस करण्यात आलं आहे तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जेवढे उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या आपल्याला वेगवेगळ्या रँकनुसार इथं पाहायला मिळत आहे. तर ह्याच्यानुसार जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ नेमका कितीपर्यंत इथं येऊ शकतो, कारण ह्याच्यामध्ये दीडशेवाला उमेदवार जो असेल तर तो देखील ह्या ठिकाणी त्याची वेकेन्सी आली तर तो सिलेक्ट होणार आणि इथे नव्वदवाला उमेदवार जो आहे त्याच्या वेकेन्सी जर आली तर तो देखील इथं सिलेक्ट होणार. कारण इथे जो काही संपूर्ण इथे पॅरामीटर्स आहे तर ते हे संपूर्ण पॅरामीटर्स सध्या शिक्षक भरतीच्या निवडीमध्ये खूप महत्त्वाचा रोल इथं होत असतो. तर ह्याच्यामध्ये आता एवढं सगळं जर बघितलं तर ह्याच्यामध्ये आता जे काही कट ऑफ असेल तर तो कट ऑफ नेमका कितीपर्यंत इथं येऊ शकतो, तर त्या अनुषंगाने बघा इथे एक आपण पंधरा हजारच्या जवळपास जी काही वेकेन्सी आहे तर ती वेकेन्सी इथं पकडलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जर ओपनचा जर आपण कट ऑफ बघितला तर तो सध्या एकशे पंचवीस ते एकशे तीस दरम्यान ज्या उमेदवारांचे स्कोअर आहे तर ते सध्या ह्या ठिकाणी सेफ करू शकतात. आता ह्याच्यामध्ये जर सध्या वेकेन्सी कमी झाली म्हणजे जवळपास दहा हजार अकरा हजार जर वेकेन्सी आली तर ह्याच्यामध्ये दोन ते तीन मार्क जास्तीत जास्त पाच मार्काचा जो काही फरक आहे तर तो फरक सध्या इथं होऊ शकतो, तर तो देखील तुम्ही एक लक्षात घ्या. तर ओपन संदर्भात जर सेफ स्कोअर म्हटलं आपण तर तो आहे एकशे पंचवीस ते एकशे तीस दरम्यान जर से तुमचं मार्क असेल तर तुम्ही सध्या सेफ आहात. आता हे ज्या वेकेन्सी आहे तर ह्या सध्या जो काही कट ऑफ आहे तर हा सध्या विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात म्हणजे झेडपी, मनपा, नपा, त्यानंतर ज्या विदाऊटच्या संस्थेच्या वेकेन्सी आहे तर त्याच्यानुसार इथं आपण करतोय.
त्यानंतर पुढची आहे ओ बी सी संदर्भात. तर ओ बी सीचे जर मार्क तुमचे एकशे वीस ते एकशे पंचवीस जर असेल तर तुम्ही सेफ स्कोर म्हणून त्या ठिकाणी जो काही होप्स असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर एस सी संदर्भात जर आपण इथं बघितलं तर एस सी संदर्भात सेफ स्कोर काय असणार आहे, एकशे दहा ते एकशे पंधरा दरम्यान ज्यांचे मार्क आहे तर ते सेफ स्कोर म्हणून तुम्ही तुमचा गृहीत धरू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी एस टी प्रवर्गासंदर्भात, ह्यांच्या पेसा संदर्भात आणि नॉन पेसा म्हणजे जे काही जनरल एस टीच्या वेकेन्सी असतात, बरोबर. आता याच्यामध्ये पेसा संदर्भात आताच्या भरतीमध्ये जी काही कोर्ट केस आहे तर त्यानुसार बघा पुढे त्याच्यावर तोडगा निघाला तर पेसाच्या वेकेन्सी देखील त्या ठिकाणी येऊ शकतात. परंतु ज्या सर्वसाधारण नॉन पेसा असेल किंवा ज्या एस टीच्या वेकेन्सी आहे तर त्या नॉन पेसा संदर्भात देखील इथं सध्या येणार आहे, बरोबर. तर ह्या दोन प्रकारच्या वेकेन्सी असतात. तर त्यांच्या आता मागचं जर आपण इथे जिल्हा परिषद वगैरे त्यांचं जर ह्या ठिकाणी cut off बघितला दोन हजार बा बा बावीस संदर्भात तर त्याच्यामध्ये जवळपास ऐंशी ऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी एवढे जे काही मार्क होते तर ते मार्कवाला उमेदवार देखील सध्या सिलेक्ट झाले. त्याच्यामध्ये गणित विज्ञानचा अगदी कमी cut off सध्या आला होता. तर सध्या दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये एस टी उमेदवारासंदर्भात पंच्याण्णव ते शंभर मार्क जरी असेल तरी तो उमेदवार सध्या बघा मे बी इथं सिलेक्ट होऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये सर्वसाधारण जे काही cut off आहे तर तो सध्या आपण बघतोय ह्याच्यामध्ये हॉरिझॉन्टलचे ह्यापैकी अजून कमी cut off सध्या इथं येऊ शकतो. ज्यांचं समांतर आरक्षणामध्ये स्पोर्ट पर्सन असेल, अनाथ असेल, बरोबर, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तर त्यांच्या ह्या कट ऑफपैकी जवळपास दहा दहा मार्क ते पंधरा मार्क एवढे सध्या जो काही cut off असेल तर तो सध्या इथं खाली येऊ शकतो. आता पुढची कॅटेगरी जर बघितली तर बघा ई डब्ल्यू एस संदर्भात इथं विचार केला तर ई डब्ल्यू एसच्या एकशे पंधरा ते एकशे वीस दरम्यान तुमचा स्कोअर असेल तर तुम्ही सेफ स्कोअर तुम्ही समजू शकता. त्यानंतर एस सी बी सी संदर्भात बघितलं तर एकशे वीस ते एकशे पंचवीस, कारण एस सी बी सीचा जो काही cut off आहे तर तो cut off बघा एवढं ह्या ठिकाणी पंधरा हजार वेकेन्सी आल्या तर मे बी इथं येऊ शकतो. तर तुमचा स्कोअर नेमका किती आहे तो कमेंट देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा एन टी संदर्भात जर विचार केला तर ह्या ठिकाणी एकशे दहा ते एकशे पंधरा एवढा जो काही cut off असेल तर तो cut off मे बी इथं येऊ शकतो. तर सध्या ह्या ज्या काही प्रवर्ग आहे, कॅटेगरी आहे, तर हा एक सध्या अंदाजित जो काही cut off आहे सेफ स्कोर असेल तर तो सेफ स्कोर मे बी पंधरा हजार जागेच्या अनुषंगाने इथं एवढा इथं येऊ शकतो. तर आपापल्या पद्धतीने तुमचा नेमका स्कोर किती आहे तर तो स्कोर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावर तुम्हाला जो काही उत्तर असेल तर ते तुम्हाला तिथं मिळणार आहे. तर सध्या हे जे काही मार्क आहे तर हे मार्क पैकी तुम्हाला इथं जर वेकेन्सी कमी जास्त झाली, जर समजा जास्तीत जास्त वेकेन्सी आली वीस हजारापर्यंत तर ह्याच्यामध्ये जो काही cut off असेल तर तो cut off अजून पाच ते दहा मार्काचा या ठिकाणी बघा तुम्ही कमी करू शकतात. म्हणजे इथे पंच्याण्णव मार्कापर्यंत जर एस टी असेल तर हे ऐंशीपर्यंत देखील इथं ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत देखील पाहायला मिळेल. आणि जे काही हॉरिझेंटलमध्ये म्हणजे समांतर आरक्षणामध्ये येतात तर त्यांनी सत्तर ते ऐंशी मार्क जरी असेल तरी तो उमेदवार सध्या बघा इथं सिलेक्ट होतो. तर हे एक लक्षात घ्या. तर सध्या हे कट ऑफच्या अनुषंगाने जो काही ॲनालिसिस करून ह्या ठिकाणी संपूर्ण पॅरामीटर्स बघा लक्षात घेऊन त्यानंतर समांतर आरक्षण, उभं आरक्षण, आडवं आरक्षण हे लक्षात घेऊन त्यानंतर आलेली जी काही गुणानुसार उमेदवारांची ह्या ठिकाणी संख्या आहे ह्या संख्या लक्षात घेऊन ह्या ठिकाणी एक प्रकारे जो काही cut off आहे तर तो cut off सध्या ॲनालिसिस करण्यात आला आहे. तर ह्यापैकी तुम्हाला नेमका किती मार्क आहे तर ते मार्क देखील तुम्ही कमेंट करू शकता. तर सध्या ह्या एक महत्त्वाचा जो काही कट ऑफच्या अनुषंगाने महत्त्वाचा बघा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. तर सध्या महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर नक्की करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.